काकी, कुठलं गाव तुमचं?
हिंगोली, हिंगोली जिल्हा.
हिंगोली. तुम्ही कशासाठी आलो इथे?
आरक्षणासाठी आलो तो ओबीसीतून घ्यायला.
तुमची मागणी काय ते सांगा तुम्ही.
आम्हाला आरक्षण, ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आमच्या दादाच्या केसालाही धक्का लागला ना पाहिजे. आमच्या दादाला केसाला जर धक्का लागला ना, मराठा मराठा काय आहे ते तुम्हाला दाखवून देऊ. आणि आम्ही मग मुंबईत आम्हाला येऊ देणे गेले, पण आम्ही येणार म्हणजे येणार, मुंबईला येणार म्हणजे येणार. आलो. काही लोक म्हणू लागले आम्ही येऊ देणार नाही, पण आम्ही कोणाचं ऐकलं नाही. आम्ही आलो मुंबईला. मराठा कोणाच्या नादी लागत नाही, लागलं तर सोडित नाही. आमच्या दादा आज 5 दिवस झाले, आमच्या दादाच्या पोटात थेंब नाही. आम्हाला कसं जेवण जाईल? एवढे कशी पब्लिक आहे मराठा, याला म्हणतात मराठा. अवघड नाही माय.
किती दिवस झाला तुमच्या इकडे?
आम्ही 26 तारखेपासून निघालो, 27 पासून अंतरवाली येऊन इकडे आलो.
तुमची राहायची आणि खायची व्यवस्था कुठे आहे?
आमची राहायची काहीच व्यवस्था नव्हती 2 दिवस. आता आमच्या मराठ्यानं दादानं सांगितलं, आमच्या भावानं सांगितलं, इथं मराठ्याला काही नाही, आपल्या तिकडून पाठवून द्या. आम्हाला मिसळ्या सगळं आमच्या तिकडून नाही. भाकरी, पोळ्या, ठेसा, चटणी सगळं आमच्या मराठ्याच आहे. आमच्या आई माऊल्यांना तिकडून दिले. उगं नाही माय.
जर तुम्हाला काहीतरी झालं तर काय करणार तुम्ही? जर तुम्हाला काहीतरी झालं तर काय?
आम्ही वापस जाणार नाही. आमच्या दादाला काय झालं वापस जाणार नाही. आम्ही इथंच मरणार. माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, लक्ष्म्या म्हणल्या नाही आम्ही. त्यांना म्हणलं तुम्ही तिकडे मांडा, मी आले तर तुमची नाही समाजाची.
Manoj Jarange Patil यांची जी मागणी आहे ती मागणी ही आहे की कुणबी मराठा एकच आहे.
आणि अगदी आपल्या या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची काळजी अगदी लहानापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाने घ्यायचे.
हैदराबादचं गॅजेट आणि सातारा गॅजेट ते लागू करा आणि ओबीसीतून आरक्षण द्या.
म्हणजे मराठा समाजाचं जे वजन आहे, आज नाव जरी घेतलं तरी थरकाप सुटतो थरकाप आला.
जोपर्यंत तुम्ही आरक्षण देणार नाही तोपर्यंत आता आम्ही माघार घेणार नाही.
म्हणून मला सर्वांच्यावर बस हेच वजन आणि हीच आपली जी शिस्त आहे, ही शिस्तीमध्ये आपल्याला बिघाड आणायचा नाही.
ही प्रमुख मागणी. आणि त्यानंतर शिंदे समिती जी आहे त्या शिंदे समितीला मुदतवाढ आणखीन द्यावी.
म्हणून जेवढे आंदोलक उपस्थित आहेत त्यांनी सर्वांनी स्वतःसाठी जोरात टाळी वाजवायची.
तुम्ही महिला आहे, जर तुम्हाला काहीतरी झालं तर काय करणार?
मी स्वतः त्यांच्याकडे पहिल्यांदा पाहिलेलं आहे.
तुम्ही महिला आहे, जर तुम्हाला काहीतरी झालं,
जेवढे तेवढे धन्यवाद तुमचे कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावरती
महिला
तुम्ही महिला आहे, तुम्हाला काहीतरी झालं आजच्या दिवसात, तुम्ही खानपीन काय राहायची व्यवस्था?
आणि गणपती बाप्पांच्या चरणावरती एकच प्रार्थना करेल, आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि लवकर आपण सुखरूप या ठिकाणावरून घरापर्यंत पोहोचावं.
इथली व्यवस्था खर तर इथं कोणतीच व्यवस्था सरकारने केलेली नाही.
परत एकदा सर्वांचे धन्यवाद ज्यांनी सेवा आमच्याकडे आलेली आहे.
पहिल्या दिवशी तर आम्हाला कुठं जेवायला नव्हतं, पाणी नव्हतं, चहा नव्हता.
आज नियोजन करण्याचं काम करतात आदरणीय हरिभक्त परायण महादेव महाराज गिरी यांनी आमचे आदरणीय हरिभक्त परायण गणेश महाराज मोडकरी आहेत.
संपूर्ण पूर्ण दिवस आम्ही उपाशी होतो, कारण आमच्या गाड्या सगळ्या बाहेर अडवल्या होत्या आणि गाड्यात आमचं जेवणाचं साहित्य होतं, त्यामुळे खूप हाल झाले.
धनंजय बागडे महाराष्ट्रात पर्यटन क्षेत्रात खूप मोठं त्यांचं नाव आहे.
वरून पूर्ण दिवसभर जोरात पाऊस होता, त्यामुळे पावसात आमचे बांधव पूर्णपणे भिजले.
आदरणीय हरिभक्त परायण आमचे साबळे गुरुजी जोरात टाळी वाजवायची त्यांच्यासाठी.
रात्री 12:30 वाजता लासलगाववरून आम्हाला जेवण आलं, भाकर आणि चटणी, तेव्हा आम्ही जेवलो.
आसाराम गुरुजी साबळे बरोबर गायनाचार्य आमचे कैलास महाराज आहेत, गुरुजींचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर साबळे गुरुजी आहेत आणि हरिओम महाराज आहेत आणि आदरणीय हरिभक्त ज्ञानेश्वर महाराज सर्व हरिभक्त परायण मंडळी सर्वांचे धन्यवाद.
सरकारने कोणती व्यवस्था केलेली नाही. आणि महिला म्हणून मी तुम्हाला सांगते की आज जे दादा बसलेले आहेत ते मराठा समाजाच्या मुलांच्या भवितव्यासाठी बसलेत.
तळेकर महाराज देखील उपस्थित आहेत. सर्वांचे धन्यवाद व्यक्त करून आपण सर्व भगवंताची शरणागती समर्पित करायची.
पोटाचा अन्नाचा कण ही त्यांच्यामध्ये नाहीये. 27 तारखेपासून दादा उपाशी आहेत. डोळ्याला झोप नाही. त्यांचे हाल आज बेहाल झालेले आहेत.
मुंबईकरांच्या मागे मुंबईकरांना त्रास देत आहे. मुंबईकरांना वाटतं त्रास देत आहे. आम्हाला आज आम्ही कोणाला त्रास देत नाहीये. आम्ही आमचं आरक्षण घेणार आहे. हा लढा आमचा शांततेच्या मार्गाने आहे, शांततेच्या मार्गाने चालू राहणार आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आज पाचवा दिवस आहे. पाटलाने आम्ही भोकरदनहून आलेले, जिल्हा जालना. माझं गाव कुठं गावात आहे. आम्ही जोपर्यंत पाटलाला सांगत नाही काही काही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि आमच्या गावाकडून माता मातांना पोळ्या, भाज्या सगळं पाठवलेलं आहे. आम्हाला अभिमान आहे. काही महिला स्त्री आहे, काही महिला घरून रडत आहे, काही रोडवर बसलेलं आहे. 2 दिवस आम्ही खूप हाल झाली. पाणी पण नव्हतं. असं घाण होती सगळीकडे. मला हे सांगायचंय सरकारला, फडणवीस सरकारला, तुम्ही पटकन इथं या, काहीतरी निर्णय घ्या. पाचवा दिवस झालेला आहे, आमच्या दादाने अन्न देखील खाल्लं नाही. तुम्हाला अन्न तरी जेवावं वाटतं का? तर या हालमा त्यांचे अक्षरशः डोळ्यातून पाणी निघू लागलं त्यांच्या. मायबाप सरकारला विनंती करते, पटकन पाटलाची अवस्था बघावी.